आपण पाहता JANSHAKTI NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. प्राथमिक शिक्षक बँकेचे स्वर्गीय कर्मवीर राव.डी .आर.भोसले बस्तवडेकर प्राथमिक शिक्षक सहकारी बँक असे नामांतर करण्याबाबतचे निवेदन. स्वर्गीय कर्मवीर राव.डी .आर.भोसले यांनी नाशिक येथे मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या चारशे सत्याहत्तर संस्था निर्माण केल्या. कोल्हापूर जिल्ह्यात छत्रपती शाहू महाराजांच्या काळात शिक्षणाधिकारी पदावर काम करताना अनेक सातवी पास लोकांना शिक्षकपदी नियुक्त करून हजारो कुटुंबे आर्थिकदृष्ट्या सक्षम केली. शिक्षकांना मानाचे स्थान मिळावं याकरिता एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शिक्षक बँक, मराठा बँक, कमला कॉलेजमध्ये मुलींचे वसतिगृह, स्काउट चळवळ अशी विविध कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा पुढच्या पिढीला इतिहास कळणं आवश्यक असून ज्यांनी प्राथमिक शिक्षक बँकेची स्थापना करून शिक्षकांची आर्थिक स्थिरता निर्माण केली असे व्यक्तिमत्व सदैव प्रसिद्धीपासून वंचित राहिलं असून याकरिता सर्व सभासद शिक्षकांची विशेष सभा घेऊन योग्य त्या कागदपत्राची पूर्तता करून स्वर्गीय कर्मवीर राव.डी .आर.भोसले बस्तवडेकर प्राथमिक शिक्षक सह बँक लिमिटेड कोल्हापूर असे नामांतर करण्याविषयी शिक्षक बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कुमार मगदुम यांना बँकेचे सभासद नामदेव चौगुले यांनी समक्ष भेटून निवेदन दिलं. सोबत शिवाजी बाळू पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना कोल्हापूर, सागर शरद भोसले, सामाजिक कार्यकर्ते बस्तवडे, सागर दिलीप कांबळे, सामाजिक कार्यकर्ते बस्तवडे, आनंदा शिंदे सर सावर्डे उपस्थित होते. निवेदन दिल्यावर नामदेव चौगुले यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जयकुमार मगदुम यांनीही या निवेदनास सकारात्मक प्रतिसाद दिला. लवकरच सर्व शासकीय कागदपत्राची पूर्तता करण्यात येईल. नामांतर लवकरच होण्यासाठी कटिबद्ध असल्याबाबत सांगितलं आहे. हे फक्त नामांतर नसून भावी पिढीला डी आर अण्णा यांच्या कार्यकर्तृत्वाची जाणीव, अण्णांच्या कार्याचा शाश्वत गौरव होईल. त्यांचे नाव संस्थेशी जोडणं ही खरी श्रद्धांजली असून शिक्षक बँकेची ऐतिहासिक ओळख निर्मितीस चालना, सभासदांमध्ये अभिमान व भावनिक नाते निर्माण होईल.
आपल्या बँकेचे सभासद चौगुले सर यांनी बँकेच्या नामविस्ताराबाबत जे निवेदन दिलेलं आहे त्याची जी प्रक्रिया आहे ती आम्ही अगोदरच चालू केलेली आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे नाव लवकरच आपण नामविस्तार करून बँकेचं नाव चेंज करण्याचं काम आपण करत आहोत आणि लवकरच बँकेचं नाव चेंज होईल अशी मला आशा आहे.
आपल्या शिक्षक बँकेची स्थापना कर्मवीर रावसाहेब डी आर भोसले बस्तवडेकर यांनी केलेली असून खऱ्या अर्थानं मराठा विद्याप्रसारक मंडळ नाशिक या ठिकाणी ज्यांनी चारशे सत्याहत्तर संस्था उभा केल्या आणि शाहू महाराजांच्या काळामधील ज्यांनी शिक्षणाधिकारी पदावरती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अगदी अप्रतिम असं आणि प्रत्येकाच्या लक्षात राहील असं अविस्मरणीय काम ज्यांनी केलेलं आहे ते स्वर्गीय कर्मवीर रावसाहेब डी आर भोसले. आणि त्यांनी आपल्या काळामध्ये ज्यावेळी कंझ्युमर सोसायटीची स्थापना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाली आणि कंझ्युमर सोसायटीमध्ये सुद्धा आमचे शिक्षक सगळे त्यामध्ये सभासद होते आणि त्या सभासदांना अपमानास्पद वागणूक मिळाली आणि ही गोष्ट त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आपल्या शिक्षक बँकेची स्थापना अगदी शेअर्स गोळा करण्यापासून ती स्थापना करेपर्यंतचा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मराठा बँक असेल, कमला कॉलेजसाठीचं वसतिगृह असेल आणि कोल्हापूर जिल्ह्यातली स्काउटची चळवळ, तर ज्यांनी अशा प्रकारच्या चळवळी उभा केल्या ही माणसं त्या प्रसिद्धीपासून खूप मागे राहिली. तर आम्हाला असं वाटतंय की आमच्या दी प्राथमिक शिक्षक बँक लिमिटेड कोल्हापूर या बँकेचं नामांतरण करण्यात यावं आणि त्यामध्ये कर्मवीर रावसाहेब डी आर भोसले बस्तवडेकर प्राथमिक शिक्षक बँक असं नामांतरण व्हावं अशी फक्त नामदेव चौगुले किंवा माझी एकट्याची इच्छा आहे असं नाही, तर समस्त सभासदांची ती इच्छा असून यासाठी प्रशासनाला म्हणजेच आमच्या शिक्षक बँकेमध्ये आम्ही जे आता निवेदन दिलेलं आहे तर त्यामध्ये आमचं असं मत आहे की एक तर शिक्षकांची एक विशेष सभा बोलवण्यात यावी किंवा जनरलला हा विषय घेऊन हा ठराव जर संमत केला तर कर्मवीर रावसाहेब डी आर भोसलेंनी केलेलं कार्य किंवा त्या काळामध्ये सातवी पास असणाऱ्या बऱ्याच लोकांना त्यांनी शिक्षक पदावरती नियुक्त्या दिल्या आणि बऱ्याच लोकांना उपजीविकेचं साधन सुद्धा त्यांनी निर्माण करून दिलेलं आहे. तर त्यांची कायमस्वरूपी सगळ्यांना आठवण राहावी आणि यासाठी हे नामांतर होणं गरजेची गोष्ट आहे. धन्यवाद.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.